पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर स्मारक समिती सांगलीचे माननीय अध्यक्ष जयसिंगराव (तात्या) शेंडगे यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. कृतिशील बहुआयामी व्यक्तिमत्व, आमचे आधारस्तंभ तासगाव कवठेमहांकाळ विधानसभा मतदारसंघाचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गटाचे नेते, बहुजनांचा बुलंद आवाज आदरणीय माननीय जयसिंगराव (तात्या) शेंडगे, एक संवेदनशील आणि सामाजिक भान असणारा कृतिशील आक्रमक बहुजनांचा नेता यांचा आज वाढदिवस. तात्यांनी आपलं सामाजिक भान दाखवत महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित पवार गटात प्रवेश करून उद्याच्या येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीत नेतृत्वाची चुणूक दाखवली आहे. चुलते समाजरत्न NT आरक्षणाचे जनक माजी पशुसंवर्धन व दुग्धविकास मंत्री कैलासवासी शिवाजीराव बापू शेंडगे यांच्या समृद्ध विचारांच्या राजकारणाचा वारसा खऱ्या अर्थानं तात्याच चालवतात. प्रतिकूल आणि अनुकूल परिस्थितीत स्वतःच्या ध्येयासाठी लढण्याची धमक आणि अस्तित्व राखण्यासाठी कष्ट करण्याची व कार्यकर्ते जमवणं व त्यांना स्नेहानं वागवणं, कार्यकर्ते फक्त जोडायचेच नाहीत तर ते टिकवण्याची ऊर्जा शेंडगे बापूंच्याकडूनच मिळाली असल्याचं दाखवून दिलंय. जनतेचे व समाजाचे प्रश्न सोडवण्यासाठी नेहमीच आग्रही भूमिका मांडत असताना ते दिसतात. अशाच मानसिकतेतून त्यांचं समाजकार्य सुरू आहे. आपले धडाकेबाज कर्तव्य तत्परता, समस्यांचा केला जाणारा पाठपुरावा, नागरी समस्यांचं निराकरण करताना त्यासाठी उपलब्ध करून दिलेले पर्याय अशा सर्वच पातळ्यांवर तात्यांनी केलेलं कार्य वेगळं दखलपात्र ठरावं. आज तात्यांच्या नेतृत्वाखाली कवठेमहांकाळ येथे दुर्लक्षित समाजातील घटकांसाठी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर स्मारक समिती सांगली संचलित या संस्थेच्या माध्यमातून वात्सल्य मुकबधीर विद्यामंदिर कवठेमहांकाळ व शिवाजीराव बापू शेंडगे निवासी मतिमंद मुलांचं विद्यालय कवठेमहांकाळ या शाळा सुरू आहेत. कर्णबधीर व मतिमंद दिव्यांग शेकडो मुलं या शाळेत शिक्षण घेत आहेत व अपंग सल्ला व मार्गदर्शन केंद्र सुरू आहे. तात्यांच्या मार्गदर्शनानुसार मूकबधीर व मतिमंद मुलांनी जिल्हा व राज्य पातळीवर क्रीडा व चित्रकला स्पर्धांमध्ये पारितोषिक पटकावले. गोरगरीब व दीनदुबळ्या समाजातील मुलांच्या शिक्षणाचा व वसतिगृहाचा खर्च स्वतः तात्याच करतात. प्रत्येक वाढदिवसागणिक तुमच्या यशाची आभाळ अधिकाधिक विस्तारित होत जाऊ. तुमच्या समृद्धीच्या सागराला किनारा नसावा. तुमच्या आनंदाची फुलं सदैव बहरलेली असावीत. आपलं पुढील आयुष्य सुख समृद्धी आणि ऐश्वर संपन्न हो, हीच वाढदिवसाची हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक विजय ठेंगील सर, मुख्याध्यापक, शिवाजीराव बापू शेंडगे निवासी मतिमंद मुलांचं विद्यालय कवठेमहांकाळ. SK news Marathi, Kavathemahankal प्रतिनिधी तानाजी शिंगाडे.